तर मला क्लिअर क्लिअर सांगतोय मी तुमची आंदोलन हाताळण्याची पद्धत ही मला चांगली माहिती तुम्हाला वाटत असं हे खेड्यातलं हे असं कसं काय काय मी सगळ्या आंदोलनांचा जवळपास विचार केलेला तर मला मराठ्यांना आरक्षणापासून बाजूला ठेवून एक एक दोन चार मिनटं जास्तीचे घेतो आरक्षणाला मराठ्यांचं आरक्षण तुम्ही बाजूला ठेवून मराठ्यांना या प्रक्रियेपासून बाजूला ठेवून तुम्हाला जर वाटत असलं आरक्षण न देता आम्ही आंदोलन हाताळू तर अमित शाहसाहेब साहेब तुमची आयुष्यातली घोडचूक असणार आहे त्याचं कारणच सांगतो तुम्हाला आता अगोदर तुम्हाला पॉझिटिव्ह भूमिका सांगितली तुम्ही गुळीगुलेपणे हाताळावं मराठ्यांचं आंदोलन मराठ्यांना आरक्षण द्यावं तुम्हाला सत्तेपासून कोणीच रोखू शकत नाही कोणीच रोखू शकत नाही आणि तुम्हाला कोणी सत्तेपासून हटवू शकत नाही पण तुम्ही जर मराठ्याला बाजूला ठुलं तर गणित नाही तुम्हाला जे काय यंत्र आणायचे ते जरी आणली तरी तुम्ही संविधानाच्या पदावर बसू शकत नाही या महाराष्ट्र हे क्लिअर केलं आता तुम्हाला जर दुसऱ्या पद्धतीने हाताळायचं असलं ही एक पद्धत झाली तुमच्याकडे एक दुसरी आणखीन एक पद्धत आहे ती मराठ्यांबाबत राबू नका तुम्ही आमचं ना नाव घेतलं आहे म्हणून मी काय तुमचं कावं नाव घेतलेलं नाही ना। ना। माय समाजाने घेतल्या नाही तुम्ही तिकडं खड्ड्यात पडा उताने पाताने पाडा तिकडं मारा काही देणं घेणं नाही आम्हाला आम्ही तुमचं नाव नाही घेतलं पण तुम्ही माया मराठ्याचं नाव घेतलं गुर्जर पटेल म्हणजे गुजरातचे यांचं आंदोलन हाताळलं तसं आम्ही मराठ्यांचंही आंदोलन हाताळू तुम्ही जर त्या पद्धतीनं हाताळाल तुमच्या पद्धतीनं तुमची पद्धत म्हणजे काय कष्ट लोकांनी करायचं आणि लोणी आपण खायचं ही तुमची जी घाण सवय आहे ना पूर्वीची आम्ही शास आहे आ, ही हे तुमच्यासाठी घातक आहे मला हे बोलायची गरज नव्हती पण तुम्ही माझ्या मराठ्याला आरक्षणात ओढलं मध्ये आता म्हणून मला हे बोलावं लागतं नाविलाजे माझं कारण तुम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या स्टाईलनं कामं केलेली आहेत हाताळलेलं जसं की उदाहरणार्थ म्हणून उदाहरण म्हणून देतो जसं की भाजपासाठी रक्त अंगातलं पूर्ण संपवून घेतलं वाजपेयी साहेब आहेत त्याच्यानंतर आडवाणी साहेब आहेत त्यानंतर जॉर्ज फर्नांडीस आहेत त्याच्यानंतर अरुण जेटली साहेब आहेत व्यंकय्या नायडू साहेब आहेत त्याच्यानंतर आपले महाजन प्रमोद महाजन साहेब आहेत सुषमा स्वराज आहेत असे जी एक टीम होती पूर्वीची अशोक सिंगल मला वाटतं प्रवीण तोगडिया, तोगडिया मुरली मनोहर जोशी हे जे मोठमोठ्याले टीम होत्या मला वाटतं राम जेठ मलानीसुद्धा बहुतेक त्या ह्याच्यामधलेच आहेत ह्या लोकांनी स्वतःचा ध्येय झिजवला आम्ही असं आहे ते तुमचं कुटुंब होतं म्हणून तुमचं साधलं मराठ्यांचं आंदोलन तसं नाही हाताळायचं हां ज्या माणसानं उभा देश पिंजून काढला त्यांना तुम्ही कोपऱ्यात बसेल त्यांचं नाव आहे लालकृष्ण आडवाणी हो तुम्ही कसं हाताळताय स्वतःच्या कुटुंबाला तो एक परिवार आहे तुमचा ते तुमच्या अंतर्गत विषय आम्हाला नाही देणं घेणं पण तुम्ही गुर्जर अशी मराठ्यांचं आंदोलन जोडलं आणि तुम्ही त्या हाताळायच्या भूमिकेत निघाला तुमच्या त्या पद्धतीनं हाताळणार असाल तर ते होतो तुमचं कुटुंब त्यांनी सहन केलं इथं महाराष्ट्र एक असा आहे की ज्यावेळेस दिल्लीवरती किंवा भाजपावरती संकटीत त्यावेळेस दोन्ही हातावरती आपल्या जबाबदारी महाराष्ट्र घेतो आणि हिमालयासारखा उभा राहतो तुमच्या पाठीशी त्या महाराष्ट्रातल्या मराठीशी जर तुमची इतकी वाईट नाही येत असेल आंदोलन हाताळण्याची त्या पद्धतीनं की तुम्ही तर सातोळं म्हणजे हटू म्हणजे ज्यांना कोणाला पंतप्रधान आहे हो त्यांना होऊ द्यायचं नाही ज्यांना कुणाला पुढं जायचं त्याला जाऊ द्यायचं नाही जो कोणी रेसमध्ये पंतप्रधानाच्या त्याला दोन तीन दिवस ठेवायचं उदाहरणार्थ मुरली मनोहर परलीकर हे ज्या ज्या वेळेस काम करायचे त्यावेळेस त्या रेसमध्ये आले की तुम्ही त्यांना बरोबर हाताळायचं म्हणजे तुमची हाताळण्याची पद्धत सांगतो ती मराठ्यात वापरायची नाही हो तुम्ही मराठ्यात ती तळात कोणी ठेवणार नाही आम्ही तुम्हाला तिने तळात आम्ही शहा साहेब ते जर पडलात गोळी गोलावीनं आरक्षणाचा प्रश्न मार्गे काढा प्रत्येक वेळेस तुमची ती स्टाईल आहे ज्या पद्धतीत जसं की योग्य आदि आदित्यनाथ साहेब ज्यावेळेस त्या फ्रंटला येत आहेत की आता हे पंतप्रधानाच्या लेवल जाणार तुम्ही हाताळून रिवर्स टाकलाच म्हणून समजायचं ही जी तुमची पद्धती हाताळण्याची स्वस्वार्थासाठी लोक पायाखाली दाबवण्याची ही इथं मराठीचं आंदोलनात चलत नसते कारण इथं मनोजरंग हे पाठ्य आहे हे लक्षात ठेवा